नमस्कार, कसे आहात सगळे? आपणा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा व आशीर्वाद. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण होळी या सणाचा नक्की आध्यात्मिक रीतीने कसा आपल्या प्रगतीसाठी उपयोग करू शकतो हे आपण पाहणार आहोत. अनेक प्रॉब्लेम आपल्याला या होळीच्या निमित्ताने आपल्याला दूर करता येतात, जाळून टाकता येतात, नष्ट करता येतात असं म्हणायला हरकत नाही. सुरुवातीला मी काही प्रोसेस तुम्हाला सोपी अशी समजून सांगणार आहे की ज्या पद्धतीने तुम्ही वर्षभरातले सगळे त्रास, तणाव, स्ट्रेस, चिंता, काही लोकांच्या आपण म्हणतो मागे पीडा लागलेल्या आहेत, काही काही दुःख आहे, काही यातना आहेत, काही निगेटिव्ह एनर्जी आहेत असं वाटतं, तर त्यांनी सुरुवातीला काय करायचं आहे की होळीला ज्यावेळेला दर्शनाला तुम्ही जाल, की उदाहरणार्थ समजा मी सांगतो की ही होळी आहे, तर या ठिकाणी तुम्ही गोल फेरी मारताना होळीला पहिली फेरी जी मारायची आहे त्यावेळेला मनात अशी कल्पना करायची आहे की हे अग्निदेवते, माझ्यातले सगळे तणाव, भीती, चिंता, दुःख, निराशा जे काही आहे ते दूर होऊ दे. दुसरी फेरी ही न्यूट्रल तुम्ही फेरी मारायची आहे, प्रदक्षिणा ज्याला आपण म्हणतो, फेरी म्हणतो, ती न्यूट्रल मारायची. आणि त्याच्यानंतर तिसरी जी फेरी असेल त्यावेळेला परत होळी देवतेला नमस्कार करून तुम्ही ऊर्जा, एनर्जी, पॉवर, उच्च चेतनेचा आशीर्वाद मागायचा आहे. अग्निदेवतेला नमस्कार करून स्वतःच्या मनातल्या इच्छा बोलायच्या आहेत आणि त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने हे अग्निदेवते मला आशीर्वाद दे, मला एनर्जी दे, मला ऊर्जा दे असं म्हणून तुम्ही तिसरी फेरी ही आशीर्वादासाठी ऊर्जा घ्यायची आहे. ह्या तुम्ही 3 फेऱ्या, 5 फेऱ्या किंवा 7 फेऱ्या, 9 फेऱ्या अशा अंकांमध्ये तुम्ही फेरी मारू शकता. एखादी फेरी इकडे तिकडे झाली तरी काही काळजी करायचं कारण नाही. पण फेरी मारताना किंवा प्रदक्षिणा करताना तुमच्या मनात तुम्ही ही भावना मनात जपायची आहे की माझ्या शरीरामध्ये असतील, मनामध्ये असतील, जीवनामध्ये असतील, जे काही त्रास मागे लागलेले असतील, जे काही प्रॉब्लेम मागे लागलेले असतील, तर ते सगळे जळून जाऊ दे. सगळं अज्ञान, सगळं अंधकार, दुःख, निराशा, यातना किंवा निगेटिव्ह वेव्ह ज्याला आपण म्हणतो की जे आपल्याला हैराण करत असतात. आणि असं म्हटलं जातं की ज्या अडचणी दिसतात त्याच्यापेक्षा न दिसणाऱ्या अडचणी ह्या खूप आपल्याला परिणाम करतात आपल्या लाईफमध्ये. तशा न दिसणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या दूर करण्याच्या दृष्टीने होळी या दिवसाचं खूप महत्त्व आहे, या पौर्णिमेचं आपल्याला खूप महत्त्व आहे. या अग्निदेवतेच्या माध्यमातून आपण श्रद्धा, भक्ती, विश्वासपूर्वक ज्यावेळेस अग्नीला फेरे मारणार आहोत त्यावेळेला पहिल्या फेरीमध्ये हे सगळं जळून जाते. तुम्ही मग त्या 2 फेऱ्या घेऊ शकता, 3 फेऱ्या घेऊ शकता, जोपर्यंत तुमच्या मनाचं समाधान होत नाही तुम्ही तितक्या फेऱ्या, विषमंकी फेऱ्या घ्यायच्यात. समजा 1 फेरी घेतली, 2 घेतल्या, 3 प्रदक्षिणा केल्या, तर त्यावेळेला ते सगळे त्रास जळून जात आहेत, सगळे त्रास निघून जात आहेत अशी कल्पना करायची. मोकळं वाटतंय, बरं वाटतंय, हलकं वाटतंय.
आणि मधल्या ज्या फेऱ्या असतील त्या न्यूट्रल, त्यावेळेला मनात काही विचार ठेवू नका, फक्त प्रदक्षिणा मारा. त्याच्यानंतर तिसऱ्या जी फेरी म्हणतो आपण, तिसऱ्या टर्मची जी फेरी असेल त्यावेळेला प्रदक्षिणेला तुम्ही त्या अग्निदेवतेचा, ऊर्जेचा, उच्च चेतनेचा, एनर्जीचा आशीर्वाद मागायचा आहे. आणि ही क्रिया आता कशी करायची मी तुम्हाला थोडक्यात दाखवतोय की असं समजा की हे अग्निदेवता आहे, अग्निदेवतेला आपण या ठिकाणी प्रकट करतोय. आता पहा, आता आपण थोडक्यात प्रात्यक्षिक पाहू की ही होळी आहे, अग्निदेवता आहे आणि तुम्ही या होळीच्या भोवती अशी प्रदक्षिणा करताय. ही प्रदक्षिणा तुम्ही अशी करत असताना खूप जवळूनही तुम्ही प्रदक्षिणा करू नये, खूप लांबूनही करू नये. अग्निदेवतेचा जो एक आपण गरमपणा म्हणतो, एक उष्णता म्हणतो, एक स्पर्श म्हणतो, तशा पद्धतीचं आपलं कम्युनिकेशन होतं आहे, अशा पद्धतीची कल्पना करायची आहे. आणि ती उष्णता फक्त शरीराला थोडी थोडी जाणवली पाहिजे, त्यामुळे खूप जवळही नको आणि खूप लांबही नको. अशा तऱ्हेने सहजतेने तुम्ही समजा पहिली फेरी मारली तर त्यावेळेला सगळे त्रास जळून जात आहेत, सगळी निगेटिव्हिटी, सगळे काय पीडा वगैरे सगळ्या जे काही त्रास असतील तर त्या जळून जात आहेत. दुसरी फेरी ही तुम्हाला न्यूट्रल घ्यायची अशी हळुवारपणे आणि हळूहळू चालायचे, तो अग्नीचं फील घेत घेत तुम्हाला चालायचे. तिसऱ्या फेरीच्या वेळेला तुम्हाला अग्निदेवतेला ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जिथून फेरी सुरू केलेली आहे तिथं तुम्हाला नमस्कार करायचा आहे अग्निदेवतेला आणि स्वतःसाठी, कुटुंबासाठी नव ऊर्जा, नवशक्ती, नवचैतन्य हे मागायचं आहे आणि अग्निदेवतेला नमस्कार करायचा आहे. बाकी तुम्ही जे घरी होळीला नैवेद्य दाखवत असाल त्या ज्या पद्धत आहे किंवा नारळ ठेवत असाल तर त्या पद्धतीही करायला हरकत नाही. त्या पद्धती करून ही पद्धत करा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. आजचा व्हिडिओ बनवण्याचा हाच एक उद्देश होता. होळीचे अनेक तुम्हाला शुभेच्छा आणि आशीर्वाद. शुभम भवतु.